Parbhani जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे प्रचंड संकटात सापडलेत. पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून दिवाळीसारख्या सणाच्या काळातही शेतकऱ्यांच्या घरात आनंद नाही. शासनाकडून अद्याप कोणतीही आर्थिक मदत न मिळाल्यानं संतप्त काँग्रेसतर्फे परभणीत बेसन पीठ भाकरी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मकरित्या बेसन आणि पिठाच्या भाकऱ्या तयार करून सरकारच्या उदासीन धोरणाचा निषेध केला.
भूमी होती.
नाही, अत्यंत शेतकऱ्याची बिकट परिस्थिती आहे. शेतकऱ्याच्या खात्यावर अजिबात एक पैसा जमा झालेला नाही आणि आज पिठला भाकर खाऊन ह्या ठिकाणी दिवाळीचा पहिला दिवस आम्ही सा- साजरा केला काँग्रेस पक्षाच्या वतीने. मी आपल्याला सांगतो की अत्यंत अशी वाईट अवस्था कधी नाही पाहिली आम्ही आमच्या जीवनामध्ये. अशी अवस्था शेतकऱ्याची संबंध राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आज शेतीमालाला भाव नाही. सोयाबीनच्या हमी भावाचे काटे ह्या ठिकाणी सरकारने सुरू केले नाही. कापूस सहा हजार रुपये रुपये क्विंटलला विकते. शेतकरी दिवाळी साजरी करण्यासाठी सहा हजार रुपये क्विंटलला कापूस विकते. सोयाबीन अडतीसशे पस्तीस रुपये क्विंटलला विकते. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याने कसं जगायचं हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
सरकार म्हणत होतं दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना अनुदान भेटून जाईल, मिळाले अनुदान?
अजिबात अनुदान मिळालेलं नाही. आज- अजिबात शेतकऱ्याच्या खात्यावर मदत या ठिकाणी आलेली नाही. माझ्यापेक्षा आपण बँकेत तपासणी करा आणि प्रत्यक्ष शेतकऱ्याला जर आपण विचारलं तर आपल्याला खरं खोटं या ठिकाणी माहीत होईल.
पुढे काय भूमिका असणार आहे काँग्रेस?
पुढे आम्ही मोठा आंदोलन आणि मोठा मोर्चा या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यावर काढणार आहोत आणि शेतकऱ्याला भरीव मदत जोपर्यंत सरकार देणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन वेगळे वेगळ्या रूपाने चालू राहणार आहे.